Audio Jungle.
Rashtrawadi Congress पक्षाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार गटाचे नूतन सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष समाधान पवार यांचा सत्कार समारंभ. नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नूतन जिल्हा उप अध्यक्ष उमेश पाटील, राष्ट्रवादी युवती जिल्हा अध्यक्ष ऋतुजा सुर्वे यांच्या हस्ते सोलापूर जिल्ह्याचे उपाध्यक्ष म्हणून समाधान पवार यांची निवड करण्यात आली आहे. त्यामुळे विविध संघटनेकडून त्यांचा सत्कार देखील करण्यात येत आहे व त्यांच्यावर शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. तसेच वैरागच्या यात्रेचे औचित्य साधून शिवशक्ती तालीम संघ, लेझिम संघ वैराग व जय पंजाब तालीम संघ व संतनाथ केसरी मैदान यांच्या वतीने नूतन जिल्हा उपाध्यक्ष समाधान पवार यांचा सत्कार देखील करण्यात आला आहे. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य अरुणभाऊ सावंत, शुभम सावंत, शंतनू सावंत, दादा सावंत व माजी आरोग्य सभापती मकरंद निंबाळकर, युवा नेते समीर शेख, पैलवान नंदकुमार पांढरमिशे, पैलवान बाळू दैठणकर, अमोल डोळशे, अशोक वरदाने, आप्पा पिंटू भोसले, वायकर सर, आप्पा भोसले, बादल शेख, आयुब पठाण व मंडळाचे सर्व सदस्य व कार्यकर्ते उपस्थित होते.